नगराध्यक्ष असताना आपल्या काळात कोणते कोणते कामं तुम्ही केले आणि आता नवीन नवीन काय कामं डोक्यात आहेत?
मी माझ्या नगराध्यक्षपदाच्या कार्यकाळामध्ये या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामे उभी केली, ज्यामध्ये प्रामुख्यानं सांगता येईल की जालना शहराची जी पाणी पुरवठा योजना आहे, जी डायरेक्ट जायकवाडीवरनं जालन्याला आली, ही योजना माझ्याच कार्यकाळात झाली की जिचा एकही रुपयाचं कर्ज या महानगरपालिका जी आहे आता तत्कालीन नगरपालिका यांना यांच्यावर कुठलंही कर्ज न करता एक ही मोठी योजना या शहराच्या पाण्याची योजना मी माझ्या कार्यकाळात केली. त्यानंतर घनकचरा प्रकल्प जो आज अर्धवट अवस्थेमध्ये आहे, तो घनकचरा प्रकल्पसुद्धा माझ्याच कार्यकाळामध्ये मंजूर करण्यात आला. पर्यावरण महामंडळाकडे हा प्रस्ताव देऊन पर्यावरण महामंडळाच्या अनुदानातून या प्रस्तावास मी मान्यता मिळवली होती. त्यानंतर जर विकासाचे कामं आपण म्हणाल तर प्रत्येक एक हजार फुटावर एक विकास काम. उदाहरण जर द्यायचं तर आपण छत्रपती संभाजी उद्यानाच्या पासून सुरुवात करायची. स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलाव केला, तिथून एक हजार फूट अंतर नाही छत्रपती संभाजी महाराज उद्यानाचा विकास केला. त्या उद्यानामध्ये लहान मुलांसाठी रेल्वे गाडी, आपल्या शहरातील नागरिकांसाठी संगीत कारंजे, प्रत्येक झाडाच्या जवळ दुसरं झाड म्हणजे वृक्षाजवळ वृक्ष लावून मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण, आकर्षक प्रवेशद्वार, लहान मुलांच्या खेळण्या, तिथून नाहीतर बाजूला चौपाटी, चौपाटीवर वेगवेगळी दुकानं, त्यानंतर रेल्वे गाडी तर सांगितलं. तिथून आपण हजार फूट जरी आलो नाही पुढं तर पुढं विश्रामगृह जे आहे त्या विश्रामगृहाच्या बाजूला एक मोठं मंगल कार्यालय, त्याला एक कोटी रुपयाचा निधी आणला होता, त्याचंही काम मंजूर झालं होतं. अर्धवट काम राहिलं ते तसंच पडलेलं दिसतंय. त्याच्या पुढं आपण हजार फूट आलो तर जे काही मुक्तेश्वर द्वार आहे त्या मुक्तेश्वर द्वारच्या बाजूनं आपण एक नवीन रस्ता तयार केला, जो स्वयंवर मंगल कार्यालयापर्यंत मुक्तेश्वर तलावावरनं येतोय, तो रस्ता माझ्याच कार्यकाळामध्ये आहे. मुक्तेश्वर द्वारपासून आपण एक हजार फूट आलो पुढे तर आपण टाऊन हॉल जो होता तिथं एक छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सभागृह आणि पन्नास दुकानं हे केले. तिथून म्हणजे त्या संकुलामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. पुन्हा इतर लायब्ररी आहे, पीपल्स बँकेला जागा दिली, नगर परिषदेच्या उत्पन्नाच्या दृष्टीनं गाळे बांधली. पुढं आलो आपण हजार फुटही नाही तर आपण जे गांधी चमन ज्याला म्हणतोय त्या गांधी चमनला पूर्ण तार फेन्सिंग होतं. एक आकर्षक असं भिंतीनं बांधून अत्यंत सुंदर असं तिथं अंतर्गत उद्यान केलं होतं. तिथून आपण रेल्वे स्टेशनकडे वळालो, हजार फुटही जात नाही तर या नगरपालिकेची सुसज्ज इमारत ही आपण तिथं उभी केली. तिथून पुढं आपण मम्मादेवीच्या खाली आलो तर मम्मादेवी मंदिरापासून एम ई सी बीकडे जाणारा एक रस्ता त्याचं रुंदीकरण केलं आणि राजमहल थिएटर जे जुनं आहे त्या नदीवर पूल बांधून डायरेक्ट बायपासला जोडणारा नवा रस्ता तयार केला. आपण मम्मादेवीपासनं इकडं आलो नवीन जालन्याकडं तर जे आपलं मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृह होतं ते पडलं होतं, बंद होतं, त्याचं पूर्ण नूतनीकरण करून ते जनतेच्या सेवेमध्ये मी अत्यंत चांगल्या अशा प्रकारे आपण तिथं ते डेव्हलप केलं होतं. त्यानंतर आपण ते जे उद्यान आहे बाजूला त्या उद्यानामध्ये नगर परिषदेचं उत्पन्न व्हावं म्हणून सी टी एम के शाळेच्या बाजूला दुकानं बांधली. त्यानंतर पुन्हा नवीन जालन्यामध्ये आपण जर पुढे गेलो हजार फूट तर संतोषी माता मंदिर तिथं पूल बांधला आणि तिथून सरळ आपण इकडं बायपासला मोंढ्याकडे जाणारा जो रस्ता आहे तो नवीन रस्ता तयार केला मी. तुम्ही पुढं तिकडं तिथून गेलो तर जवाहरबाग, जवाहरबागच्या तिथं पन जवळपास पंधरा सोळा दुकानं बांधली नगर परिषदेचं उत्पन्न वाढावं म्हणून. म्हणजे आता मी किती सांगू हे हे किती सांगू, हजार फुटामागं म्हणजे मी अर्धेच कामं सांगितले, हजार फुटाच्या अंतरावर एक विकासाचं काम. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जालना शहराची पाणीपुरवठा, लोकांची तहान भागवणारी योजना, एकही रुपया कर्ज न करता ही योजना आणि शहराच्या स्वच्छतेच्या दृष्टीनं घनकचरा प्रकल्प, दोन पुलं बांधले, राजमहलचा पूल असेल, संतोषी माताचा असेल, देवांना वस्ताद तालमीच्या तिथेही पूल बांधला होता एक. तर असे अनेक विकास कामं ही माझ्या कार्यकाळामध्ये झाली.